Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शांततेने सोहळा पार पडणार आहे. घाई कुणी करू नका. सावकाश हळूच सर्वांनी दर्शन घ्यायचं. कृपया सगळ्यांनी सावकाश दर्शन करा, जास्त गर्दी कोणी करू नका. हळूहळू दर्शन करा, मग त्यानंतर आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. लगेचच घाई कोणी करू नका तिथं.
परंपरेप्रमाणे श्री तुळजाभवानी देवीच्या मानाच्या लाकडी पलंगाचा मान हा नगरचे तेली पलंगी कुटुंबाला आहे. हा पलंग घोडेगावपासून तुळजापूरपर्यंत सगळी सेवा करण्याचा मान हा तेली पलंगे परिवाराला आहे. पलंग बनवताना पलंग बनवला जातो तो घोडेगावमधील शनी मंदिरामध्ये. पलंगाचे जे सुट्टे भाग आहेत ते बनवण्याचा मान हा ठाकूर परिवाराला आहे. ठाकूर परिवार मूळचे घोडेगावचे, पण सध्या पुणे येथे स्थायिक असल्यामुळे पुणे येथील शुक्रवार पेठमध्ये या पलंगाचे भाग बनवले जातात. त्यानंतर ते भाग घोडेगाव येथील शनी मंदिरामध्ये आणले जातात. घोडेगाव येथील भागवत सुतार कुटुंबीय या पलंगाची जोडणी करत असतात. त्यानंतर शनी मंदिरामध्ये या पलंगाची निर्मिती होते. निर्मिती झाल्यानंतर हा पलंग प्रस्थान ठेवून ऋषीपंचमीला गणपती बसल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीला प्रस्थान ठेवून निमदरी या ठिकाणी येतो. निमदरीवरनं मुक्काम केल्यानंतर तो जुन्नरकडे प्रस्थान ठेवतो. छत्रपती शिवरायांचं शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं तिळवण तेली समाज धर्मशाळेमध्ये या जुन्नरमध्ये पलंगाचं आगमन होतं. येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी या पलंगावरती देवीची स्थापना आणि देवीच्या मानाच्या गादीची स्थापना होते. यामध्ये मानाची गादी ही पलंगे परिवाराकडून देवीसाठी अर्पण केली जाते. जुन्नरमध्ये सर्वाधिक जुन्नरमध्ये सर्वाधिक 10 दिवसाचं वास्तव्य झाल्यानंतर तिथून पलंग प्रस्थान ठेवून पहिला मुक्काम कुमशेत, त्यानंतर हापूसबाग, त्यानंतर नारायणगाव, त्यानंतर आळे, त्यानंतर शेवटचा पुणे जिल्ह्यातला आणि जुन्नर तालुक्यातला मुक्काम राजुरी गावामध्ये होतो. आणि आज सकाळच्या विसाव्याला बेल्हे गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. इथून पुढे आळकुटीला हा पलंग जाईल, त्यानंतर नगरमार्गे दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा पलंग तुळजापूरमध्ये पोहोचेल. नगरपासून पुढे तुळजापूरपर्यंत हा पलंग वाहण्याचा मान मानाच्या 4 गावांना आहे. ते म्हणजे चिचोंडी पाटील, लोणी सय्यद मीर, कुंडी आणि कुंटेफळ या 4 गावातील लोक या पलंगाबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते देवी श्रमनिद्रेत जाईपर्यंत त्या ठिकाणी सेवा बजावत असतात. कुठलंही मानधन न स्वीकारता ही सेवा मनोभावी वृत्तीने ही लोकं पार पाडत असतात. दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा पलंग तुळजापूरमध्ये गेल्यानंतर, दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा पलंग तुळजापूरमध्ये गेल्यानंतर सकाळी देवी पालखीतून सिंहोल्लंघन खेळून या पलंगावरती 5 दिवसाची श्रमनिद्रा खेळत असते. महिषासुराशी युद्ध करून झाल्यानंतर देवी थकलेली असते. थकलेला जो भार आहे तो निवारण्यासाठी देवी या श्रमनिद्रा नवीन लाकडी पलंगावरती 5 दिवसची निद्रा घेतली जाते. या दरम्यानच्या काळामध्ये देवीवरती सुवासिक तेलाचा अभिषेक केला जातो. त्यानंतर कोजागिरीला म्हणजे पलंगी पौर्णिमेला पुन्हा देवी सिंहासनावरती येते. अशा पद्धतीने हा मोठा पलंगाचा खूप मोठा प्रवास आणि परंपरा आहे हे आपल्याला सांगतो.
या पलंगाचं देवीच्या निद्रेनंतर काय करतात, काय सांगता येईल का?
पलंगाच्या या निद्रेनंतर झाल्यानंतर हा जो नवा पलंग आहे तो त्या ठिकाणी खोलीमध्ये दर्शनासाठी ठेवला जातो आणि जुना गेल्या वर्षीचा जो पलंग आहे तो कोजागिरी पौर्णिमेला रात्री होमामध्ये टाकला जातो. जो जुना पलंग आहे तो होमामध्ये हवन केला जातो आणि आत्ताचा जो नवीन पलंग आहे ज्याच्यावरनं देवी श्रमनिद्रा संपवून सिंहासनावर गेल्यानंतर हा नवीन पलंग त्या खोलीमध्ये भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येतो.